लोणार तालुक्यातील खापरखेडा सोमठाणा येथे उपवासाच्या फराळातून पाचशे ते महिला पुरुषांना विषबाधा. परिसरात प्रचंड घबराट. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात फराळ खाल्ल्याने झाली विषबाधा. बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातील खापरखेड सोमठाणा येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात उपवासाचे फराळ खाल्ल्याने गावातील तब्बल चारशे ते पाचशे महिला व पुरुषांना अचानक पोटदुखी, उलटी असा त्रास सुरू होऊन त्यांना विषबाधा झाली असून त्यापैकी अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे. या ग्रामस्थांना पोलीस व इतर ग्रामस्थांनी बीबी येथे ग्रामीण रुग्णालयात आणले आहेत, तर काही रुग्णांना मेहकर, सुलतानपूर, लोणार, अंजनी खुर्द या ठिकाणच्या प्राथमिक आरोग्य केंद्र व ग्रामीण भागातील रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. या घटनेच्या परिसरात प्रचंड घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान अनेक ठिकाणी डॉक्टर आणि इतर कर्मचारी नसल्याने आरोग्य विभागाचा गलथान कारभार देखील समोर आला आहे.
सात दिवसाचा आज अ, देवाचा सप्ताह होता सात दिवसाचा. आज भंडारा होता होता खायचा, म्हणजे आपल्या फराळाचा एकादशीचा. तर त्याच्यामध्ये भगर.